नमस्कार, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठी 5 धरणे. नंबर 1, जायकवाडी धरण. ते धरण गोदावरी नदी पैठण येथे आहे. नंबर 2, कोयना धरण, कोयना नदीवर, सातारा जिल्हा. नंबर 3, उजनी धरण, भीमा नदी, सोलापूर जिल्हा. नंबर 4, इसापूर धरण, पैनगंगा नदीवर, यवतमाळ हिंगोली सीमा. नंबर 5, अप्पर वर्धा धरण, वर्धा नदीवर, अमरावती जिल्हा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.